नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील कुरबावी गावचे भूमिपुत्र, गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन तसेच माळशिरस पंचायत समिती सदस्य, कारखान्याचे संचालक अशा अनेक पदांवर काम केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व मारुतराव रूपनवर पाटील यांच्या आयुष्यातील आठवणींना उजाळा देत राजकीय, सामाजिक आणि कौटुंबिक कार्याविषयी जाणून घेतले आहे. दरम्यान संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी मारुतराव रूपनवर पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेतला आहे.
नमस्ते. आज आपण माळशिरस तालुक्यामध्ये एक प्रगल्भ व्यक्तिमत्व कुरबावी गावचे भूमिपुत्र आहेत की ज्यांनी त्या गावचं सरपंच पद सांभाळलं, सोसायटीचं चेअरमन पद सांभाळलं, सतरा वर्ष पंचायत समितीचे सदस्य म्हणून राहिले, सहकार श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून राहिले. असं एक प्रगल्भ व्यक्तिमत्व आपल्या या ठिकाणी आलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच त्यांची राजकीय कारकीर्द, घराण्याचा वारसा नेमका कसा आणि त्यांनी आतापर्यंत काय केलं आणि आता सुद्धा त्यांचं वय जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्ष असून सुद्धा ते नेहमी पंचायत समिती, तहसील कार्यालय किंवा विविध शासकीय कार्यालयामध्ये दिसतात. आज आपण त्यांच्याकडूनच नेमकं त्यांची राजकीय कारकीर्द आणि सगळं जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
तुमचं घरामध्ये पहिलं राजकीय वारसा वगैरे कोणाचा होता का
माझे थोरले भाऊ जयवंतराव आनंदराव रुपनवर पाटील हे सुरुवातीला नातेपुते गटातून जिल्हा परिषद प्रस्थापितच्या विरोधात नातेपुते गट होता त्यावेळेला, त्यावेळेला तिथे जिल्हा परिषदला निवडून आले.
त्यावेळेस?
त्यावेळेला
मग त्यावेळेस तुम्ही काय करत होता का शिक्षण सुरू?
त्यावेळेला आम्ही लहान होतो, शाळेला होतो.
बर बर बर. मग त्यांचा वारसा घेऊन तुम्ही राजकारणात आला.
हा, त्यांचा भावाचा वारसा घेऊन मी राजकारणात आलो बहात्तरला.
बर.
आणि बहात्तर नंतर बहात्तर ते कंटिन्यू पंधरा वर्ष सरपंच होतो गावात आणि सतरा वर्षे पंचायत समिती सदस्य होतो प्रस्थापिताच्या विरोधात, हा विरोधामध्ये.
विरोधामध्ये
आणि त्यानंतर आपले विकास सेवा सोसायटी त्याचे वीस वर्ष होतो, चेअरमन होतो.
चेअरमन होता,
आणि पाच वर्ष आपलं शंकर सहकारी साखर कारखान्याचं डायरेक्टर होतो.
संचालक म्हणून होता.
हा, संचालक.
आता मला सांगा, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही राजकारणात सुरुवात केली त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य सुरुवात झाली तुमची, मग त्यावेळेला निवडणूक झाली का बिनविरोध झालता?
हो हो. नाही, निवडणूक झाली.
निवडणूक झाली. मग त्यावेळेस त्या निवडून आल्यानंतर साधारण तुमच्या पॅनलची किती लोक आलती?
माझ्या पॅनलची दहा आलती, सत पंधराची बॉडी दहा.
बर बर झालती.
हां,
त्यावेळेस तुम्हाला सरपंच म्हणून
हो, निवड झाली.
तुम्ही पंधरा वर्ष सरपंच गावाची, मग त्या पंधरा वर्षामध्ये गावाच्या जडणघडणीत नेमकं काय काय केलं तुम्ही?
हां, मी <clears throat> सुरुवातीला रस्ते नव्हते, मग वरिष्ठांना भेटून रस्त्याचं पहिल्यांदा काम केलं चारी बाजूनी गावच्या. त्याच्यानंतर दळणवळणाची सोय असावी व्हावी, बारामती माळशिरसाचं जोडलं जावं, त्यासाठी निरा नदीवर पुलाचं काम प्रस्ताव ह्यांना भेटून, पवारसाहेबांना यांना भेटून पुलाचं काम केलं.
म्हणजे पूल मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला तुम्ही?
हा प्रयत्न केला, प्रयत्न अजितदादा, शरदचंद्रजी पवार यांच्या मार्फत, आणि त्यांनीच आमचा मंजूर केला.
बर बर
आणि त्याच वेळेला आमचे विजयसिंह मोहिते पाटील बांधकाम मंत्री होते. असं
म्हणजे त्यावेळेसच्या राजकारणामध्ये.
पिरियड. हां हां
पण आता इथं समजा गावामध्ये काम करीत असताना म्हणजे सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे गोरगरिबांच्यासाठी नेमक्या काय योजना वगैरे आणल्या होत्या?
बरेचसे आणल्या, झोपडपट्टी आणली. हां हा होती त्यावेळेला.
म्हणजे त्यावेळेस इंदिरा आवास योजना होती ना?
जागा नव्हत्या त्यांना जा गावठाणमध्ये जागा दिल्या. हे परत गोरगरिबाच्या काय अडचणी सोडवायचं काम चांगलं केलं. लग्नाचं, गोरगरिबाचे लग्न आपण स्वतः काय त्यावेळेला दहा पाच हजार रुपये देऊन खर्च करून लग्न केली काय लोकांची, मुलांची, मुलीची, असं आपलं सहकार्य केलं.
बरं, आता हे झाला सरपंच पदाचा कार्यकाल. पंचायत समितीमध्ये त्यावेळेला म्हणजे निवडणुका जी होते त्यावेळेस अटीतटीच्या असायच्या, कारण तुम्ही तर म्हणताय प्रस्थापितांच्या विरोधामध्ये तुम्ही आलेला आहे, मग त्यावेळेस निवडणुकीत कसं चित्र होतं खरं?
हो, असायचं. विरोधात विरोध. निवडणूक चित्र आता कसं असायचं, प्रस्थापित पिताचं वेगळं, आमचं वेगळं.
हा
आमचा प्रचार म्हणजे ट्रॅक्टर, दोन टायल्या, भाषणं करायची नाहीत, आपलं लोक घ्यायची बरोबर, भाकरी बांधायच्या, एखाद्या वड्यात जेवण करायचं आणि गावगावी जाऊन आपलं लोकांना नमस्कार, हा बस बस, आणि आम्हाला मत द्या म्हणायचं एवढंच.
हा हात जोडायचा, नमस्कार करायचा.
आम्ही काय भाषणं वगैरे काही येत नव्हते आम्हाला, असं व्हायचं. आणि
मग ज्या वेळेस निकाल लागला, निवडून आला, त्यावेळेस कसं वाटत होतं पहिल्यांदा?
हम्म अहो, इतकं आश्चर्य वाटलं की आपण एक तर प्रस्थापित मोठी माणसं आणि त्यांच्या विरोधात आपण निवडून येतो, म्हणजे जनता आपले किती माग, जनता आपले किती सहकार्य करते, त्याचा लय मोठा आनंद झाला.
हम्म आता ही किती वर्ष कार्यकाल मिळाला पंचायत समितीत?
मी सतरा वर्ष होतो.
सतरा वर्ष.
हम्म.
बरं, त्या काळात तुमच्या सतरा वर्षाच्या सभापती, उपसभापती वगैरे अशी म्हणजे तुमच्या विचाराची होती का विरोधात होती, कसं?
विरोधात होत असायची, पण सगळा सारखा विरोध नाही चालायचा. काय बाबुराव आमदारसारखी माणसं ही ती देशमुख ती जर थोडं सहकार्य करायची.
म्हणजे विकासात्मक तुम्ही ते आदनमधून चर्चा व्हायची, राजकीय विरोधक हा वेगळा आणि चर्चा होणं ही वेगळी.
हां, व्हायची व्हायची. हां, वेगळा. हां, ती वेगळं, अगदी बरोबर.
मग त्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये गोरगरिबांची कामं करण्याकरता लोक येत असतील त्यावेळेस मग तुम्ही त्यांची कशी नेमकी कामं करायचं? सत्ता तर तुमच्याकडे नाही.
नाही ते मग ते वेळेला काय करणार, हे लोक आपल्या स्वखर्चानी गा गाडीतनं आणणार, तालुक्यात म्हणा, तहसील कार्यालय म्हणा, बी डी ऑफिस म्हणा, त्यांची काही काम आहेत ते अर्ज भरा, काय काय करा, हे आपलं क्लार्ककडून भरून घ्यायचं, द्यायचं. त्यांच्या काही योजना आहेत ते समजून घ्यायच्या, आलेल्या माणसाला समजून सांगायच्या आणि मग ती आपलं मार्गी लावायचं.
बरं बरं, म्हणजे एकंदरीत राजकीय. बस सोसायटीच्या मध्ये किती वर्ष होता तुम्ही?
मग वीस वर्ष होत.
मग ती निवडणुकीतून आलता का सोसायटी आपली स्वतः बिनविरोध होते का?
नाही, बिनविरोध. बिनविरोध.
साधारण ते सभासद वगैरे किती आहेत?
सभासद आहेत की जवळजवळ ती तीन हजार आहेत.
तीन हजार. मग आता हे वाटप साधारण आत्ता किती आहे तिथं?
आता वाटप होते की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला साधारण
दीड दोन कोटीच्या आसपास?
चार दीड दीड कोटीपर्यंत जात.
दीड कोटी डिव्हिडंड देते तुमची संस्था?
दीड डिव्हिडंड देते
काय नाव आहे संस्थेचं तुमच्या?
पूर्व विकास सेवा सोसायटी.
बर बर बर. म्हणजे स्वातंत्र्य पूर्व काळातले आहे का का नंतरचे आहे?
नंतरचे नंतरचे
स्वातंत्र्यानंतरचे आहे. बरोबर. स्थापना साधारण कुणी केली त्याची?
आपणा
हे गावातील लोकांनी केलेली सुरुवातीला.
गावा. हां.
बरोबर. आता मला सांगा, हे तुमचा राजकीय प्रवास झाला, मग आता तुम्ही शेती वगैरे करताय का नाही?
हो, शेती करतो की मी. मी करतो.
बर बर.
आता माझी मुलं हाताखाली आले, ती शेती करते काय. आणि
आता तुमच्या रानांमध्ये काय पिकं असते ती?
मका, ऊस, हे बाजरी अशी पिकं घेतो आम्ही.
आता हे मुलांकडे सोपवलंय.
हो, मुलांकडे.
आता तुमचं वय अठ्ठ्याहत्तर आहे, तरी सुद्धा तुम्ही पंचायत समिती तहसीलमध्ये सारखं काहीतरी कामानिमित्त येता.
हो आहे.
मी काय आता सध्या अजून काय तुमच्या मनात आहे खरं?
मनात काय नाही, लोकांचे काम करण्याचा मला जास्त हुरूप आहे आणि त्या हुरूपामुळे कोणी चला म्हणलं की मी जातो, माझ्या खर्चाने नेतो, आणतो, आपलं काम करतो, ह्याचा मला जास्त आनंद होतो.
पण आता ह्या वयामध्ये तुमची तब्येत तर एकदम ठणठणीत आहे, म्हणजे गोरगरिबांचा आशीर्वादच म्हणायचा का कसा?
हो हो, मग कधी बी.
असं आहे ना?
हो मग.
बर बर. मग आता तुम्हाला पुढं जर राजकारणात संधी मिळालीच तर निवडणूक लढवणार तुम्ही?
हम्म. लढवणार की
लढवणार,
लढवणार, कारण आपल्याला आत्मविश्वास आहे. काय म्हणजे जे लोक जे आहेत ना त्यांचा संपूर्ण माझा विश्वास आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही गावामध्ये पंचायत समिती असेल, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, प्रस्थापितांच्या विरोधात काम केलं, मग तरी सुद्धा तुम्ही श्री शंकर सहकारला संचालक कस काय झाला?
हो. हा, त्यांनी मला त्यांच्या पक्षात यायसाठी भयंकर प्रयत्न केला, आग्रह केला, पण मी पक्षात नाही गेलो.
बर बर.
हम्म. त्यांनी आपलं पद द्यायचं म्हणून या निमित्ताने दिलं आणि आज ना उद्या येतील आपल्याच आपल्याच येतील, पण त्यांचं ती विचार ही जी काय आहेत ना त्यांचं वागणूक ही मला पटत नव्हती. मग पाचच वर्ष त्यांच्यात राहिलो आणि पाच वर्षानंतर विलक्षण लागलं परत कारखान्याचं.
कारखान्याचं. हा,
ते म्हणले तुम्हाला घेतो घेतो, पण आम्ही जुनी घ्या कुणालाच घेणार नाही, आता नवी भरणार आहे, असं मला ते बोलून गेली. आणि त्यांनी माझ्या परस्पर पाच जुनी भरली आणि मला वगळलं, त्याचा मला राग आला आणि राग आल्यामुळं मी पंचायत समिती लढवली. जी लढवली ती अकरा अकरा सीट झाली त्यावेळेला.
बर बर.
त्यांची बी अकरा आणि आमची बी, प्रस्थापिताची अकरा झाली आणि आमची अकरा, शेवटी चिठ्ठ्यावर झालं.
म्हणजे अंबादास भाऊ उपसभापती झाले त्या दरम्यान सर.
हो, ते आज दरम्यान. हा,
बर बर बर. म्हणजे आता तवापासून जे आहे ही म्हणजे तुम्ही प्रस्थापितांकडे परत गेलेलाच नाही.
नाही
मग आता ह्या नवीन राजकारणामध्ये आणि जुन्या राजकारणामध्ये काय फरक वाटतोय खरं?
नाही, जमीन आसमानाचा फरक आहे. काय कसं आहे, मोहिते पाटील असताना ती काही गोष्टी लोकांच्या समजून घ्यायचा, विरोधक असताना हा मग असताना <clears throat> तर ती बऱ्याचशा गोष्टी समजून घ्यायच्या, बऱ्याचशा गोष्टी आमचं काम करायचं काय असेल ती करायची.
म्हणजे सकारमर्शी असताना, म्हणजे सकारात्मक तोडगा विचार काय असेल ते होत होता.
गायची योजना मोहिते पाटलांना आणली बेंगलोरवरनं, <clears throat> तर ते कुणी घ्याय घ्यायला तयार नव्हतं, मी पहिल्यांदा घेतल्या. मग त्याचा प्रसार होतो, त्यांनी सगळ्या तालुक्यात प्रसार केला गायांचा.
बरोबर आहे.
तिथून पुढे आमच्याकडे जरशा गायाला अख्ख्या तालुक्यात सुरुवात झाली. आणि
म्हणजे विरोध जरी असला तरी ज्या विकासात्मक गोष्टी आहेत त्या त्यांना तुम्ही साथ दिलेली आहे कायम.
हा साथ दिलेली. हो.
मग आताच्या ह्या राजकारणामध्ये नेमकी भविष्यात तुमची काय भूमिका राहणार?
आता कसं आहे, भूमिका आमची राहणार याच पद्धतीने, पण ती प्रस्थापितांनी जवळ करून त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आम्हाला जर वागवलं तर आम्ही त्यांच्याबरोबर काम करणार.
हा, आता अण्णा, हे तुम्ही राजकारण तुमच्या थोरल्या बंधूंचा हात पकडून सुरू केलं.
हां. हो.
आता तुमच्या घरात नवीन पिढीत कोणी पुतण्या मुलगा वगैरे आहेत का नाही पुढं असं करण्याकरता?
अजून राजकीय ह्याच्यात काय उतरले नाहीत.
उतरले.
आमचे भाऊ आहेत धाकटे दुर्योधन पाटील, <clears throat> ते सरपंच झाले, ते आता चालवते गावगाड्यात.
बर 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 असं आहे, म्हणजे पुढे चालूच आहे म्हणायचं.
हम्म. आहे, चालू आहे
म्हणजे तुमच्या रुपनवर पाटील परिवारांची जी परंपरा आहे ती परंपरा कायम आहे.
ती. हो.
कारण तुमच्या गावामध्ये तुमच्या रुपनवर पाटलांचंच प्राबल्य जादा आहे आणि त्यामुळं तुमचा अजून पुढं असाच वारसा राहायचा निश्चितपणे.
जास्त. हो.
अजून तुम्हाला ह्या राजकारण असेल, तालुक्याचं, गावाचं, ह्याविषयी अजून दुसरं काय तुम्हाला म्हणायचं का?
आपण सगळ्यात महत्त्वाचं काय केलंय की सुरुवातीला सरपंच झालो बहात्तरला आणि गोरगरिबावर अन्याय व्हायचा.
हा
मग अन्यायाला वाचा फोडणार फोडायला ते आम्हीच पुढे जाणार आणि लढा देणार.
बर.
जो कोण अन्याय करतोय त्याच्याबरोबर लढा देऊन आम्ही ती जिंकायचो. मग जिंकल्यानंतर गोरगरीब आपले आपले मागे राहायचे. असा प्रकार. पण आतोनात वाईट प्रकार त्या काळात घडायचा. म्हणजे स्त्रियांना बलात्कार म्हणा किंवा बळजबरी म्हणा किंवा भर दिवसा ढवळ्या ह्या प्रकारचं असे असं बी व्हायचं. आणि मग काय ते लोक घाबरायची आणि घाबरत असताना मग लोक आमच्याकडे पळायची. आता मी राजकीय असल्यामुळे मला त्यात पडावं लागायचं, भाग घ्यावा लागायचा आणि मी सगळ्याला तोंड देत राहायचो. असा प्रकार घडायचा.
म्हणजे तो एक अत्याचारांच्या महिलांचा असेल, गोरगरिबांचा एक पाठीराखा म्हणून तुम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे.
हो हो. आणि गरिबांची, शेतकऱ्यांची मेंढरं, गुरं किंवा शेरडं ही चोरून जायची. बोकडं चोरून जाणार, कोंबड्या चोरून जाणार, डालगीची डालगी कोंबड्याची चोरून जाणार. मग ते असं ती ती प्रथा मी न नजर ठेवून कोण चोर आहेत कोण नाही अशी नजर ठेवून ती कंप्लीट बंद केलं.
हम्म हम्म हम्म. म्हणजे चोरांवर सुद्धा अंकुश ठेवला आणि ही असलं गोरगरिबांची लयलूट जी आहे ही थांबवली.
हे ठेवला. हो हो, थांबवली.
आता ही दोन तीन कामं तर अतिशय चांगली तुमची आहेत. अजून काय सामाजिक कार्य चालू आहे यांना?
आता सामाजिक सामाजिक तर काय आहे, जसं येईल तसं करत राहतोय.
करत राहताय निश्चित.
हां, करत राहतो. हं.
आता सध्या तर तुम्हाला कोणता आजार वाटत नाही तब्येतीवरनं?
नाही.
हा, ठणठणीत तब्येत आहे, सगळं ओके आहे, तुमची स्मरणशक्ती चांगली आहे, तुम्हाला स्पष्ट असं बोलताय, तुम्हाला ते जुन्या गोष्टी आठवत्यात, भविष्यात बी करायचा तुमचा अजून हिशोब आहे.
हं. हं.
निश्चितपणे आपण पाहिलं की अण्णाने अतिशय मुद्देसूद अशा पद्धतीनं त्यांचा जो काय राजकीय पट आहे, जीवनामध्ये नेमकं कशा पद्धतीनं काम करायचं आणि काय केल्यानंतर काय होतं, खऱ्या अर्थानं जरी घराण्याचा वारसा मोठा असला तरी सुद्धा गोरगरिबावर लक्ष ठेवणं अण्णांनी तेच केलं.
हं.
आणि आज सुद्धा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असताना सुद्धा अण्णांच्या पाठीमागं गोरगरीब महिला असतील, कुणी बी आहेत, त्या गोरगरिबांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे निश्चितपणे अण्णांचा हा जो राजकीय आलेख आहे दिवसेंदिवस हा वाढत जाणार आहे. अण्णा, तुम्ही आलात आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना त्या दिल्या त्याबद्दल नमस्ते.
नमस्कार.
बारामती झटक्यामध्ये आपले सहर्ष स्वागत. आणि आपल्याला हे अष्ट्याहत्तर आहे, आमच्या बारामती झटका युट्यूब चॅनलमध्ये आपल्याला शतक महोत्सव करण्याची संधी मिळो अशा पद्धतीने आपल्याला शुभकामना देतो आणि धन्यवाद. राम Ram.
Thank thank you thank you.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या बारामती झटका या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बारामती झटका वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.